आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
मथुरेच्या बाजारी.
हा आनंद, हा हे गाण्याची प्रथा ही कोकणातच पाहायला भेटू शकते, ऐकायला भेटू शकते. कशा प्रकारे शेतकरी हा एका गाण्याच्या नादात, आवाजात, एका ह्याच्यात गुंग होऊन भात लावणी करत आहोत, हे तुम्ही आता प्रत्यक्षात पाहिले आहे. या आता लावता आहेत हा भात. या भाताचं कशा प्रकारे तुम्ही आता पुत्र हे मेहनत घेत आहोत त्याची थोडक्यात वाईज माहिती देऊ शकता का? आम्ही आता आलेलो आहेत किल्ले रोहिडेश्वरच्या पायथ्याशी, आमच्या लाडक्या बहिणीच्या एक भात लावणीचा हा कार्यक्रम चालू असून आम्ही 2 वर्षानंतर आता परत एकदा भात लावणीसाठी आलेलो आहे. आणि हे पाहू शकता आमच्या वहिनी, ही बहीण आहे बघा, थांबा परत, ही बहीण आहे सासूबाई, कशा पद्धतीने जुन्या पद्धतीने कशी डबड्या बसून तरवा काढत आहेत. पाहू शकता, हा पाहू शकता आमचा भाचा. असे प्रकारे हे भात लावणीचा हा एक सकाळपासून चाललेला हा भात लावणीचा कार्यक्रम आणि कार्यक्रम चालू असताना सुंदर असं गाणं म्हणणारे गवळण म्हणलेली आमच्या बहिणी रुपाली राऊत ह्या बाजारवाडीला आम्ही लावायला आले, त्यांच्याबरोबर साथ देत आहेत आमच्या वहिनी पूनम चव्हाण व आमचा भाचा श्रेयस. कशा पद्धतीने भात लावत आहे ते तुम्ही पाहू शकता. आणि हा आनंद कधीच भेटत नाही, हा वर्षातून एकदाच भेटतो लावण्याचा, हा भात लावण्याचा आनंद. चिखलामध्ये लहानपणी खेळ खेळले होतो, पण आता हा चिखलात खेळ खेळायचा वेगळाच आनंद आहे. तुम्ही पाहू शकता हा आमचा भाचा आणि आमची लाडकी बहीण, मुख्यमंत्र्यांची बहीण आणि आमची पण बहीण पाहू शकता.
यंदा शेतकऱ्यांना पावसाने हुली आमच्याकडे म्हणतात, तशी हुली दिल्यामुळे प्रत्येक शेतकरी नाराजच आहे. कारण पाऊस असला तर भात लावणी. आता अजूनही एवढ्या प्रमाणामध्ये पाऊस नाही, तरी पण आम्ही आहे त्या पाण्यावरती आपलं थोडंसं लावायला सुरुवात केलेली आहे. परंतु हा लावणीचा जो आनंद आहे तो खूप वेगळा आहे, खूप वेगळा. आणि हा प्रत्येक वर्षी आम्ही अनुभवतो.
जगामध्ये असली कोणत्याच प्रकारची मशीन अजून निघालेली नाही की ती धान्य उत्पन्न करू शकेल. हा शेतकरी किंवा बळीराजा एकच प्रकारचा एकमेव असा व्यक्ती आहे की जी धान्य उत्पन्न करू शकते आणि अनेक पोशिंद्यांचे पोट भरू शकते. परंतु पावसाने यंदा खूपच वातावरण हे केलेलं आहे. यंदा इवाना म्हणजे इवन भात लावणीपर्यंत सगळ्या हे सॉरी बेंदर लावणीपर्यंत सगळ्या लावण्या उरकतात, परंतु अजूनही लावणीला कुठंतरी सुरुवात झालेली आहे. परंतु काय नाही, शेतकरी एक असा व्यक्ती आहे की ती काय ह्याच्यामध्ये खत वगैरे धान्य पेरून वाट बघण्यापलीकडे त्याच्याकडे काहीच नसतं. सो
किती वर्ष लागते ते म्हणजे पीक येण्यासाठी आणि किती महिने लागते, त्यासाठी काय कष्ट घेता तुम्ही?
सुरुवातीला आम्हाला हा कोकण भाग आहे, काही भागामध्ये अगदी तसेच सर्वे टाकतात, पण आमच्याकडे पहिल्यांदा जाळपोळ करावी लागते. पूर्ण झाडांचा पालकपाचोळा गोळा करून त्याच्यावरती पूर्ण असे गादी वाकू करून त्याच्यावरती आम्ही कुणी बैलाने, कुणी ट्रॅक्टरनी, कुणी हाताने ह्या प्रकारे रोपं टाकली जातात. त्याच्यानंतर 1-1.5 महिन्यामध्ये भाताचं रोप लावण्यासाठी येतं. आता हे आमचं भाताचं रोपच बघा, 1.5 महिना झाला परंतु त्याची उंची खूप वाढलेली आहे. का तर पाणी नाहीये, पाऊसच पडत नाहीये. पण 1.5 महिन्यामध्ये ते येतं साधारणतः लावायला. आणि त्याच्यानंतर मग असं पाणी झालं की आम्ही ते लावतो. त्याच्यानंतर अगदी दिवाळीच्या एंडिंगपर्यंत, दिवाळीच्या महिन्याच्या एंडिंगपर्यंत ही भात काढण्यासाठी येतं. हे बघा, ते चालू केली ह्या आशेनं की आज चला पाऊस खूप पडेल, आषाढी एकादशीच्या निमित्तानं वारी, लोक म्हणतात वारी परत फिरल्यानंतर पंढरीची पालखी परत पंढरपूरची पालखी पाया पडून परत निघाल्यानंतर पाऊस पडेल, ह्या आशेनं आम्ही आज लावणीला सुरुवात केली. परंतु हे बघा तुम्ही बघताय आता तो चक्क ऊन पडलेला आहे. काय अशा अवस्थेत हा तरी पण
पंढरीचा पांडुरंग तर तुम्हाला साथ देणार आहे, पण पांडुरंगावर विश्वास ठेवून तुम्ही पुढे चाललेला आहेत. एक सकाळपासून चाललेला हा तुमचा एक भात लावणीचा कार्यक्रम तुम्ही सुंदररित्या करत आहेत. याच्यावर तुमच्या जर या भाताला भरपूर प्रमाणात पाऊस झाला, वाहून गेले, कुठं नुकसान झालं तर याच्यावर सरकार काय मदत म्हणून काय करतं का?
काही लोकांना सरकार मदत करतं, करत नाही अशातला भाग नाही. पण काही लोक अशी सरकारी खात्यामधले कोणाचे एखादी घरातली जरी व्यक्ती असली तर त्यांना कोणत्याच प्रकारचं सरकार काहीही देत नाही. इव्हन त्यांना रेशनिंग कार्डही रेशनही बंद आहे. काही लोक अशी देश सेवा करतात किंवा हे करतात, 17-17, 18-18 वर्ष, 21 वर्ष त्यांचं आयुष्य ते पणाला लावतात, परंतु गावाकडे आल्यानंतर त्यांना त्यांच्या नशिबामध्ये रेशनिंगही उपलब्ध नसतं. कोणत्याही सरकारी योजनेचा लाभ घेता येत नाही. हे सांगण्याचं तात्पर्य एवढंच की माझे मिस्टर मिलिटरीमध्ये होते, त्यांच्या रिटायरमेंट नंतर किंवा ते होते, म्हणजे रिटायरमेंट नंतर किंवा ते आता आहेत, पण कोणत्याही सरकारी योजनेचा आम्हाला लाभ घेता येत नाही. आता चालू असलेल्या लाडकी बहीण योजना, लाडक्या बहीण योजनेमध्ये पण तुमचं उत्पन्न एवढं आहे तेवढं आहे, तुम्हाला फॉर्म भरता येईल हे स्पष्टपणे सांगितलं जातं. मग एक देशसेवा करणारी व्यक्ती जर त्याने आपल्या आयुष्यातले एवढे वर्ष देशसेवेसाठी वेचले असतील किंवा हे समर्पित केलेले असतील, तर मग ह्या योजनेचा लाभ आम्हालाच का नाही, आम्हीच का ह्याच्यापासून वंचित राहतो? हे सरकारला माझं निवेदन आहे की ह्या योजनेचा किंवा सरकारी योजनांचा लाभ आम्हालाही मिळावा. तर आम्हीही या सरकारच्या लाडक्या बहिणी आहोत की नाही हा आम्हालाच प्रश्न पडलेला आहे. तर आम्हीही मुख्यमंत्र्यांच्या बहिणी आहोत, आम्ही जर मनापासून मानत आहोत तर आम्ही ह्या योजनेपासून वंचित का राहावं?
नक्कीच.
आणि हे मुख्यमंत्र्यांना माझं निवेदन आहे की आमच्याबद्दलही ह्या गोष्टीचा विचार करण्यात यावा.
कॅमेरा नक्कीच या उपक्रम आणि आलेल्या ह्या योजनेबद्दल मुख्यमंत्री लवकरात लवकर याच्यावर निर्णय घेतील. कॅमेरामॅनसह मी संदेश चव्हाण, आपण पाहतात MaharashtraNewsMarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.